हातरुण येथे गोवंश मांस जप्त करून उरळ पोलिसांची कार्यवाही. उरळ पोलीस स्टेशनची दबंग कामगिरी. हातरुण येथे तिघे मांस विक्री करणाऱ्या विरुद्ध उरळ पोलीस ठाण्याअंतर्गत महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उरळ पोलीस ठाणेदार पंकज काबळे व पोलिसांनी ही कारवाई केली असून गोमांस जप्त करण्यात आले आहे. उरळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हद्दीतील हातरुण येथे गोवंशाची कत्तल करून त्या मांसाची विक्री होत असल्याची माहिती ठाणेदार पंकज काबळे यांना मिळताच त्यांनी पोलीस पथकासह हातरुण येथे तिघेजण गोमांसाची विक्री करत असल्याचं आढळून आले. यावेळी कसाब यांनी अटक करून त्यांच्याकडून मांस व अवजारे असा ब्याण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अब्दुल कादर व अब्दुल सहाजिक अब्दुल कादर या तिन्ही लोकांवरती उरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी, बाळापूर उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघण यांच्या मार्गदर्शनाखाली उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज काबळे, पोलीस उपनिरीक्षक अरुण मुंडे, गणेश कायंदे व महिला व पोलीस कर्मचारी यांनी महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी आशिष वानखेडे.